महाराजांच्या समाधीचं दर्शन घेत आहे आणि त्यांच्याच नावाचा एक मोठा पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे. खरं तर या भूमीवरती असा पुरस्कार मिळणारे तुम्ही महाराष्ट्रातील पहिलेच नेते आहात.
आज खरं म्हणजे माझ्या जीवनातला परमोच्च असा आनंदाचा दिवस आहे. सकाळी कार्तिक एकादशी निमित्त पांडुरंगाची पूजा करण्याची संधी मला मिळाली आणि आज कार्तिकी एकादशीची पूजा केल्यानंतर आज इथं घुमानमध्ये पंजाबमध्ये या ठिकाणी दोन कार्यक्रम झाले. एक संत नामदेव महाराज महाराष्ट्र सदनाचं भूमिपूजन आणि संत नामदेव महाराज पुरस्कार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी मिळाला. म्हणून एका दिवशी दोन मोठे माझ्या आयुष्यातले अ, मी काय म्हणू याला की आनंदाचे क्षण. इतर मी मुख्यमंत्री असताना आताही अनेक पुरस्कार मला मिळाले, परंतु संत श्रेष्ठांच्या नावाचे पुरस्कार मला जेव्हा मिळतात तेव्हा मला वेगळा आनंद असतो. इतर पुरस्कारांपेक्षा हा पुरस्कार वेगळा आहे आणि म्हणून मी या आपल्या या ठिकाणी सर्व संत महात्म्यांचं आणि या गुरुग्रंथ साहिब मंदिराच्या सर्व ट्रस्टींचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हा संत नामदेव महाराजांचा पुरस्कार देण्याचं त्यांनी ठरवलं आणि तो मान मला मिळाला.
साहेब, एक प्रश्न असा
सर, साहेब तुम्ही आता भाषणात
सहकाऱ्यांच्या राहण्याची सोय.
आहे की तुम्ही राष्ट्रीय राष्ट्रीय एकात्मताच्या दृष्टीने पंजाब किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण देश एक राहावा, अलगाववादी शक्ती काम करत असताना तुम्ही राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देताय, तुम्हाला असं वाटतंय?
भाषणामध्ये भाषणामध्ये भाषणा.
खरं म्हणजे महाराष्ट्र आणि पंजाब ही तसं बघायला गेलं तर वीरांची आणि संतांची भूमी आहे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, पंजाब गुरु गोविंद सिंग आणि देशभक्तीचं म्हणाल तर महाराष्ट्रात राजगुरू आणि इथं भगतसिंग पंजाबमध्ये, महाराष्ट्रामध्ये संत नामदेव, इथं संत नामदेव. ही जी काही संस्कृती आहे, ही संस्कृती जी आहे ही दुधात साखर अशा प्रकारची संस्कृती आहे. आणि महाराष्ट्रात देखील महाराष्ट्र दिलेला वचनाला जागतो, तसं पंजाब देखील दिलेला वचनाला जागतो. आणि म्हणून हे जे काही महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर शीख समुदाय राहतो आणि पंजाबमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र मराठी समाज राहतो. मला अनेक लोक भेटले, त्यामुळे हे जे काही नातं आहे, हे जे ऋणानुबंध आहेत हे फार पूर्वीपासूनचे आहेत. इथं देखील आपण संत नामदेव महाराजांचा इतिहास आपण पाहतोय आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की देश अखंड राहावा, देशामध्ये समता, बंधुता, एकात्मता राहावी यासाठी प्रत्येक राज्य जे आहे या राज्यात पंजाबचं जसं महाराष्ट्राचं योगदान मोठं आहे तसं पंजाबचंही मोठं देशाच्या विकासामध्ये योगदान आहे. आणि म्हणूनच आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचा मी उल्लेख केला इथं की प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी देखील सर्व राज्यांना सोबत घेऊन विकासाची वाटचाल करतायत. आणि म्हणून या ठिकाणी आजच्या या काही जे काही विकास प्रकल्प इथं थांबलेले आहेत त्यांना देखील चालना देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करू,
तुम्ही आभाराच्या भाषणामध्ये दोन महत्वाचे मुद्दे मांडले. बाळासाहेब ठाकरेंचा तुम्ही एक उल्लेख केला आणि दुसरा तुम्ही असं म्हणाले की मी दिलेला शब्द पूर्ण करतो, म्हणजे महाराष्ट्र सदनाचा दिलेला शब्द तुम्ही पूर्ण करणार आहात, तो रेफरन्स आहे का त्याचा?
बिलकुल पूर्ण करणार. कारण बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार आम्ही पुढे घेऊन चाललोय आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना दिलेला प्रत्येक शब्द आम्ही पाळला आहे. मी मुख्यमंत्री असताना आम्ही देवेंद्रजी, अजितदादा आम्ही तिघांनी मिळून शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार म्हणून शब्द दिला, आम्ही तेही आम्ही निर्णय घेतला. आणि त्याचबरोबर बाळासाहेबांनी देखील जेव्हा संकट आलं होतं त्यावेळेस शीख समाजाच्या मागे उभे राहिले, त्याचं रक्षण करते झाले, शिवसेना त्याची रक्षणकर्ती झाली. आणि आता इथं संत नामदेव महाराज महाराष्ट्र सदनाचं काम देखील पूर्ण होणार.
सर, खास करून मुंबईमध्ये परप्रांतीयांना त्रास दिला जातो, परप्रांतीयांना त्रास दिला, तुम्ही आज इथे शब्द दिलाय शीख समुदायाला साथ दिली जाईल म्हणून.
मराठी अमराठी वाद करतात लोक, त्यांना काय सांगणार? मराठी अमराठी वाद करून.
शीख समुदाय गेल्या अनेक पिढ्या मुंबईत महाराष्ट्रात राहतोय, या अनेक पिढ्या गेल्या त्यांच्या आणि ते आपल्या मातीशी एकरूप झालेले आहेत.
सर एक शेवट
त्यामुळे याच्यामध्ये काही लोक जे काही आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये राजकीय किंवा राजकारण आणू इच्छित नाही. आमचं विकासाचं राजकारण सुरू आहे, डेव्हलपमेंटचं राजकारण सुरू
सर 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 शिरूर शिरूरमध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका मुलीचा मृत्यू झालेला आहे.
महाराष्ट्र आगे गल कर लियो ना। इतना इतना ना
लोकांकडनं कार्यालय पेटून दिले गेलेलं आहे, सरकारच्या गाड्या पेटून दिल्या, लोकांना आवाहन काय कराल?
भाई साहब, यहाँ पंजाब में आए।
आहे.